मूर्खपणा असा केलाय मी यामध्ये मीठच घातलं नाहीये आणि ते जरा जास्त महत्वाचं आहे. बघूया. आता केळीचे बरेच सारे पदार्थ तुम्ही खाल्ले असतील, पण तुम्ही कधी केळीच्या पुऱ्या किंवा मग केळीच्या घाऱ्या खाल्ल्या आहेत का? हा, आज आपण करणार आहोत केळीच्या घाऱ्या. जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे आणि आज आहे एक्कावन्नावा दिवस आणि एक्कावन्नावा दिवस आहे म्हणलं तर चला काहीतरी गोड करूयात. आणि आता याच्यासाठी आपल्याला लागणार आहे केळी, वेलची, गूळ आणि गव्हाचं पीठ, तेल, मीठ आणि हे एवढ्यामध्येच ना आपल्या केळीच्या घाऱ्या किंवा मग त्याला तुम्ही केळीच्या पुऱ्या म्हणू शकता, त्या तयार होणार आहेत. आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे बरं का, की त्यामुळे गुरुवारी वगैरे तुम्हाला काहीतरी मस्त प्रसादाचं बनवायचं आहे, गोडाचं काहीतरी बनवायचं, तर त्याच्यासाठी देखील हा ऑप्शन एकदम भारी आहे. आता ही रेसिपी ना कोकणातली आहे आणि कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे केळीपासून बऱ्याच गोष्टी बनवल्या जातात आणि त्यातलाच हा केळाचा गोडा पदार्थ मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं होतं ना तेव्हाच मी ठरवलं होतं की हे तुमच्यासोबत शेअर करायचं आणि मी देखील ट्राय करायचं. हा, मी हे पहिल्यांदा ट्राय करते, त्यामुळे कसं होतंय काय होतंय मला पण माहित नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोड वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
आता इथे ना पाणी मी जराही वापरत नाहीये आणि त्यामुळेच पिकलेली केळी तुम्ही घ्या, जेणेकरून पाणी नाही लागणार, व्यवस्थित ते मळलं जाईल आणि त्यामुळे त्याची चव जी आहे ना आणखीन थोडीशी वाढेल. खरं सांगू, मला अजिबात वाटलं नव्हतं की हे एवढं छान मळलं जाईल, पण फक्त मी जरा एक थेंबही पाण्याचं वापरलं नाहीये. गुळात गुळापासून निघलेलं ते पाणी असेल किंवा मग केळीचं जे पाणी झालं होतं त्यात मळलं गेलंय. पण एक मूर्खपणा असा केलाय मी की यामध्ये मीठच घातलं नाहीये आणि ते जरा जास्त महत्वाचं आहे. हे ना आता लाईटमुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण हे श्रीखंडासारखं दिसायला लागलं माहितीये, म्हणजे हे असंच खाऊ वाटतंय. यात मी एक केलेली चूक जी तुम्ही करू नका, गुळ जो गुळ जो आहे ना ती पावडर वापरा किंवा मग चांगलं त्याला फेटून घ्या, कारण हे गुळाचं जे थोडं थोडं राहतंय ना शिल्लक, यामुळे पुरी फुगेल की नाही सांगता येत नाही. पहिली पुरी तर नाही फुगली, बघूया. आपण जो काही गुळाचा पराक्रम केलाय ना त्यामुळे ते फुगत नाहीये, पण मी पहिली पुरी खाऊन बघितली, छान लागतंय. आपल्या केळाच्या घाऱ्या किंवा केळाच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या तयार झाल्या. पुरी म्हणून तुम्ही हे श्रीखंडासोबत खाऊ शकता, त्याने त्याची चव आणखीन वाढेल. आणि घारी म्हणून आपण जसं स्नॅक म्हणून खातो ना, चहा सोबत असेल किंवा मग असंच वाढली कधी भूक लागली तर तेव्हाही हे खाऊ शकता, तेव्हाही भारी लागेल. गुळामुळे जे काही आपण केलं ना त्यामुळे या फुगल्या नाहीयेत, पण चवीला खरंच खूप छान लागतंय. खाताना ना मध्ये केळाचा थोडासा स्वाद येतोय आणि त्यामुळे ह्याची चव आणखीन वाढतीये. त्यामुळे नक्की हे ट्राय करा आणि आणखीन काही अशा रेसिपीज असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा, मी नक्की ट्राय करेन.